वरळी मुंबईचा एक गजबजलेला आणि संमिश्र वस्तीचा भाग. या वरळीच्या दोन बाजू आहेत. एकीकडं उंचच उंच इमारती, हाय प्रोफाईल लोकांची घरं, मॉडर्न इन्फ्रास्ट्रक्चर आणि आयकॉनिक वांद्रे वरळी सी लिंक, तर दुसरीकडं गर्दी, गजबजाट, कोळीवाडा आणि बीडीडी सारख्या चाळींची मोठी रांग. याच वरळीत आत्ता सगळ्यात मोठा मालमत्तेचा व्यवहार झालाय. वरळीतले दोन ड्युप्लेक्स फ्लॅट्स तब्बल सहाशे एकोणचाळीस कोटी रुपयांना खरेदी करण्यात आलेत. निवासी मालमत्तेचा हा भारतातील आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा व्यवहार आहे. त्रेसष्ट पॉईंट नऊ कोटींची स्टॅम्प ड्युटी आणि जी एस टी मिळून हा व्यवहार तब्बल सातशे तीन कोटी रुपयांचा आहे. यू एस व्ही इंडिया या भारतातील आघाडीच्या फार्मा कंपनीच्या अध्यक्षा leena gandhi tewari यांनी ही प्रॉपर्टी खरेदी केली आहे. हा व्यवहार नक्की आहे काय? या घराची किंमत इतकी जास्त असण्याची कारणं काय आहेत आणि हा व्यवहार करणाऱ्या leena gandhi tewari नेमक्या कोण आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी या सातशे तीन कोटींच्या व्यवहाराबद्दल जाणून घेऊयात. नमन झना वरळीतला सी फेसिंग चाळीस मजली अल्ट्रा लक्झरियस रेसिडेन्शियल टॉवर, बावीस हजार पाचशे बहात्तर स्क्वेअर फूट हा या इमारतीचा एकूण कार्पेट एरिया आहे. तर दोन पॉईंट त्र्याऐंशी लाख रुपये प्रति स्क्वेअर फूट हा इथला मार्केट रेट आहे. भारतात सध्या जे मार्केट रेट आहेत त्यात हा मार्केट रेट सगळ्यात जास्त असल्याचं सांगण्यात येत आहे. लीना यांनी या ठिकाणी प्रॉपर्टी घेण्यासाठी एकूण सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये तर स्टॅम्प ड्युटी आणि जी एस टीचे त्रेसष्ट पॉईंट नऊ कोटी असा एकूण सातशे तीन कोटींचा व्यवहार केलाय. रिअल इस्टेट क्षेत्रात सध्या मंदी आहे, अनेक नवीन फ्लॅट्स रिकामे पडून आहेत अशा बातम्या येत होत्या. त्यात लीना यांच्या व्यवहारानंतर रिअल इस्टेट गुंतवणूकदारांनी यावर बारकाईने लक्ष ठेवायला हवं असा ट्रेंड अधोरेखित होत असल्याचं बोललं जात आहे. या व्यवहारानं तीन गोष्टी सिद्ध झाल्या. पहिली, मुंबईचं लक्झरी हाऊसिंग मार्केट फ्लेक्झिबल आहे. दुसरी गोष्ट, कोस्टल रोड आणि सीलिंकमुळे मुंबईत राहण्याचं अल्ट्रा लक्झरियस ठिकाण म्हणून आजही वरळीचं वर्चस्व कायम आहे. तर तिसरी गोष्ट म्हणजे वरळीतील घरांच्या किमतीच्या बाबतीत या व्यवहारानं एक नवा बेंचमार्क सेट केलाय. पण महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हा व्यवहार इतका महाग कसा झाला? आजवर वरळीत अनेक घरांची खरेदी विक्री झाली, पण याच मालमत्तेचा इतका महागडा व्यवहार होण्याची कारणं काय? त्यासाठी या प्रोजेक्टबद्दल माहिती घेऊयात. नमन झना हा प्रोजेक्ट अजून सुरू आहे. दोन हजार सत्तावीसच्या ऑगस्ट महिन्यापर्यंत हा प्रोजेक्ट पूर्ण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या चाळीस मजली बिल्डिंगच्या प्रत्येक मजल्यावर तब्बल सहा हजार पाचशे स्क्वेअर फूट फुटांची जागा आहे, जिथं three to five B H केची घरं बांधता येऊ शकतात. समोरच वरळीचा समुद्र, eco friendly architecture, smart home automation आणि वरळी हे ठिकाण यामुळं नमन झना मुंबईच्या सगळ्यात प्रतिष्ठित ठिकाणांपैकी एक ठरतं. इथल्या घरांच्या किमती सुरूच सत्त्याण्णव पॉईंट पन्नास कोटींपासून होत आहेत. त्यात लीना यांनी नमन झनामधल्या बत्तीसव्या मजल्यापासून पस्तीसव्या मजल्यापर्यंत असलेल्या दोन डुप्लेक्सची खरेदी केली. त्यामुळे लीना यांचा हा व्यवहार शेकडो कोटींमध्ये गेला. याशिवाय गोदरेज प्रॉपर्टीचे अध्यक्ष आदी गोदरेज यांची मुलगी तान्या दुबाश यांनी या ठिकाणी दोनशे पंचवीस कोटींच्या डुप्लेक्स फ्लॅटची खरेदी केली आहे. बार्नसले फुटबॉल क्लबचे चेअरमन नीरव पारेख आणि त्यांची आई कल्पना पारेख यांनीही एकशे सत्तर कोटींना नमनझनामध्ये दोन अपार्टमेंट खरेदी केलेत. पण केवळ नमनझना याच ठिकाणी घरांच्या किमती जास्त आहेत तर असं नाही, तर मुंबईतला अत्यंत महत्त्वाचा एरिया म्हणून ओळख असलेल्या वरळीत इतर ठिकाणीही घरांच्या किमती या जास्तच असल्याचं पाहायला मिळतं. पण इथं घरांच्या किमती इतक्या जास्त असण्याची कारणं आता काय आहेत हे जाणून घेऊयात. वरळी हे आता हाय नेट वर्थ असणाऱ्या लोकांसाठी स्टेटस सिम्बॉल बनलंय. मुंबईत ज्या ठिकाणी घरांच्या किमती सगळ्यात जास्त आहेत त्यातलंच एक ठिकाण म्हणजे वरळी. लीना यांनी खरेदी केलेली प्रॉपर्टीज नाही तर या भागात अशा अनेक इमारती आहेत जिथल्या घरांच्या किमती शेकडो कोटींच्या घरात आहेत. वरळी सी लिंक, मुंबई मेट्रो आणि कोस्टल रोड प्रकल्प यामुळे इथली वाहतूक सोपी आणि सोयीची होते, ज्याचा थेट परिणाम इथल्या जागांच्या किमतीवर होतो. यासोबतच वरळीत जागांची संख्या मर्यादित असल्या तरी त्यांची मागणी मात्र मोठी आहे, त्यामुळेच इथल्या जागांचे भाव वाढतच असतात. वरळीपासून लोअर परळ, नरिमन पॉइंट, बीकेसी आणि दादर ही मोठी व्यावसायिक केंद्र अगदी काही मिनिटांच्या अंतरावर आहेत. त्यामुळं अनेक व्यावसायिक इथे स्थायिक व्हायला इच्छुक असतात. मे महिन्याच्या सुरुवातीला बँकर उदय कोटक यांनी या भागातच असणारी एक सी फेसिंग बिल्डिंग चारशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीला खरेदी केल्याच्या बातम्या आल्या होत्या. या बिल्डिंगमधल्या काही अपार्टमेंटची किंमत ही दोन पॉईंट नव्वद लाख प्रति स्क्वेअर फूट असल्याचंही सांगण्यात आलं. पण जरी या ठिकाणी घरांच्या किमती जास्त असल्या तरी सगळ्यात महागडी रेसिडेन्शियल प्रॉपर्टी खरेदी करण्याचा रेकॉर्ड गेलाय तो leena gandhi tewari यांनीच. त्यामुळं आता या leena gandhi tewari नेमक्या कोण आहेत ते बघूयात. यू एस व्ही ही भारतातली एक सगळ्यात मोठ्या फार्मा कंपन्यांपैकी एक कंपनी. विठ्ठल बाळकृष्ण गांधी यांनी या कंपनीची स्थापना केली. मागच्या त्रेसष्ट वर्षांपासून ही कंपनी भारत आणि इतर देशातील फार्मा क्षेत्रात काम करते. मागच्या आर्थिक वर्षात या कंपनीचा रेव्हेन्यू चार हजार आठशे कोटींपेक्षा जास्त होता असं सांगितलं जातं. याच कंपनीच्या अध्यक्ष आहेत लीना गांधी तिवारी. या कंपनीत लीना यांची मुलगी अनिशा गांधी तिवारी या दोन हजार बावीस मध्ये जॉईन झाल्या. तर लीना यांचा मुलगा विलास तिवारी हे देखील लीना यांच्यासोबत यू एस व्ही मध्ये काम करतात. फोर्ब्सच्या रिअल टाइम बिलेनियर लिस्टनुसार लीना यांचं नेटवर्थ सुमारे तीन पॉईंट नऊ बिलियन डॉलर म्हणजेच तब्बल बत्तीस हजार पाचशे कोटींपेक्षा जास्त आहे. त्यांनी चौतीस कोटी रुपये समाजकार्यासाठी दान केले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या हुरुन इंडिया फिलॉन्थ्रोपिस्ट लिस्टमध्ये त्या तेविसाव्या क्रमांकावर होत्या. तर हुरुन इंडियाच्याच वुमेन फिलॉन्थ्रोपिस्टच्या लिस्टमध्ये लीना टॉप तीन म्हणजेच तिसऱ्या क्रमांकावर होत्या. एकीकडं मुंबईत राहणं महाग झालंय अशी सामान्य लोकांची तक्रार असताना लीना यांच्या या व्यवहारानं नवीनच उंची गाठले. सातशे तीन कोटींच्या या व्यवहारानं लीना यांची केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात चर्चा सुरू आहे. तुम्हाला लीना यांच्या व्यवहाराबद्दल आणि नमनझना प्रोजेक्टबद्दल काय वाटतं याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.